नमस्कार, मी महेश खेतमाड, Sai Machinery Mirajgaon. तर आज आपण हा जो स्टॉक पाहत आहात हा योद्धा कंपनीचा स्पेशल मक्का मशीनचा स्टॉक पाहत आहात. तर यामध्ये दोन मशीन आहेत. एक आहे चौसष्ट इंची मशीन जे मोठ्या ट्रॅक्टरसाठी चालतं, ते पंचेचाळीस एच पी पासून पुढे, आणि एक दुसरं एक मशीन आहे यामध्ये जे चोवीस एच पी पासून चालतं, चोवीस एच पी ट्रॅक्टरपासून मी स्पेशल मक्काला चालतं, ते आहे अठ्ठेचाळीस इंची ड्रम साईजमध्ये. तर दोन्ही मशीनची मी तुम्हाला आज माहिती देतो. दोन्ही मशीन तुम्ही समजून घ्या, खूप जबरदस्त आहे योद्धा मशीन. या मशीनचे खूप चांगले वैशिष्ट्य आहेत, जोरदार मशीन आहे योद्धा कंपनीचे. याचं पहिलं मेन वैशिष्ट्य, ह्याला डबल टायर आलेले आहेत. हे जे डबल टायर आहेत ते डबल टायरमुळं मशीनचे जे मशीनचं जे वेट आहे, मशीन तालीला पलटी होती, त्याचं झिरो टक्के रिस्क झालेले आहे. त्यानंतर आहे ना, ही जी सी टाईपची पुली आहे, या ठिकाणी सी टाईपची मधली जी चाळण हलवते ती पुली दिलेली आहे सी टाईपची. आणि कन्व्हेअर, नवीन मॉडेलचा कन्व्हेअर हा दीड फुटाने उंच आहे. हा जो कन्व्हेअर आहे ना पहिल्यापेक्षा दीड फुटाने उंच आहे. त्यामुळं ज जरी एखाद्या क कस्टमरची नऊ सोळा हजार वीसच्या टायरची डम्पिंग ट्रॉली असली तरी त्याला हे कन्व्हेअर आरामशीर कन्व्हेअरमध्ये माल पडू शकतो. त्यानंतर आहे ना, हा हा डबल टायर बघा, मी म्हणलो तुम्हाला तो हा डबल टायर हा खूप गरजेचा आहे, कारण ह्याचं ॲलिव्हेटरचं आणि ह्याचं दोन्ही साईडचं वेट एक साईडला येतं, त्यामुळे दोन्ही साईडने डबल टायर आहेत, पलीकडून दोन अलीकडून दोन, चार टायर आहेत. त्यानंतर सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे हा जो पत्रा आहे ना, हा बऱ्याच कंपन्यांचा बाहेरून असतो. या ठिकाणचा जो पत्रा आहे ना, हा पूर्ण पत्रा हा बाहेरून असल्यामुळे काय होतं, त्यांचा मक्काचा जो दाणा आहे ना बाहेर पडला जातो, बऱ्याच ठिकाणी अशी मक्का सांडली जाते. योद्धा कंपनीचा हा पत्रा पूर्णपणे आतून आहे आणि त्याला गार्ड पत्रा ह्या साईडने, त्यामुळे जो उडणारा उडणारा जो मक्काचा दाणा आहे तुमचा तो आतमध्येच पडला जातो. वरच्या बाजूला पूर्णपणे चौसष्ट इंचीचा ड्रम आहे, तो पण हेवी चेकर पत्र्यामध्ये आहे. त्याच्यानंतर सगळ्यात जबरदस्त ह्याचा जो कन्व्हेअर आहे हा, तर हा जो कन्व्हेअर आहे हा खूप जबरदस्त हेवी कन्व्हेअर आहे. बाकी कंपन्यांचा बारा इंची तेरा इंची कन्व्हेअर येतो, तर ह्या कंपनीचा सोळा इंची रुंदीला हेवी कन्व्हेअर येतो. ह्या कन्व्हेअरचा फायदा असा होतो की बाकीच्या रेग्युलर कंपनीपेक्षा ह्या कंपनीच्या मशीनमध्ये पाच ते सहा पाट्या मक्काच्या जास्त बसतात कणसांच्या, त्यामुळे कणसवरती जाण्याचं प्रमाण जास्त आहे, एलिव्हेटरची उंची जास्त दिलेली, त्यामुळे मशीनला ॲव्हरेज जास्त बसते, माल जाण्याची फीडर कॅपॅसिटी जास्त आहे. आणि ही माल आत गेल्यानंतर त्याचा लोड कमी करण्यासाठी या ठिकाणी दोन हेवीतले कास्टिंग व्हील दिलेले आहेत, या ठिकाणी एक आणि पुढच्या पुढच्या बाजूने एक, दोन्ही इथून एक आणि इथे एक, दोन्ही हेवी व्हील दिलेत. मशीनला पूर्णपणे वरच्या बाजूला चेकर पत्रा दिलेला आहे, आतला ड्रम खूप हेवीतला दिलेला आहे. वरती जे आपला जो कन्व्हेअर आहे त्याला एक ॲडिशनल गिअर बॉक्स दिलेला आहे, जेणेकरून कन्व्हेअरचे आर पी एम तुमचे चांगल्या पद्धतीचे राहतील. योद्धा कंपनीचं जे मळणी यंत्र आहे हे दोन प्रकारामध्ये येतं, एक मोठ्या ट्रॅक्टरसाठी आणि लहान ट्रॅक्टरसाठी. हे आहे मोठ्या ट्रॅक्टरसाठी, जेणेकरून पंचेचाळीस एच पीच्या पुढचा ट्रॅक्टर पाहिजे. पण ह्याच कंपनीमध्ये आपल्याकडे एक असं पण मशीन आहे की फक्त चोवीस एच पीच्या ट्रॅक्टरवर पण आहे, त्याची पण तुम्हाला माहिती देतो मी.
तर आता मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे जे लहान लहान ट्रॅक्टर चोवीस एच पीमध्ये पण योद्धा कंपनीचं स्पेशल मक्का मशीन आहे. तर ह्याला अठ्ठेचाळीस इंची ड्रम येतो. जसं मोठ्या मशीनला मी सांगितलं तुम्हाला चौसष्ट इंची मशीन ड्रम येतो, तर ह्याला लहान ट्रॅक्टरला पण अठ्ठेचाळीस ड्रम येतो. ह्याला ट्रॅक्टरवरचा लोड कमी करण्यासाठी कास्टिंगचं व्हील दिलेलं आहे, हा कन्व्हेअर दिलेला आहे. सहा सोळा साईजचे याला सिंगल टायर येतात लहान ट्रॅक्टरला, कारण लहान ट्रॅक्टरला डबल टायर येत नाहीत, लहान ट्रॅक्टरला सिंगल टायर येतात. हा कन्व्हेअर येतो त्याला पोते लावण्यासाठी येतो, ट्रॉलीमध्ये मक्का सोडण्यासाठी. आणि हे पूर्णपणे योद्धा कंपनीचं पुली सिस्टीम, पुढची आर पी एम चेनची सिस्टीम. तर लहान ट्रॅक्टरमध्ये योद्धाचं शंभर टक्के सक्सेसफुल मळणी यंत्र आहे हे मक्का स्पेशलसाठी. मक्का स्पेशलमध्ये योद्धा खूप जबरदस्त मशीन आहे. नव्याण्णव टक्के मशीनला कोणत्याही प्रकारची सेटिंगची आवश्यकता पडत नाही. पडली तर आम्ही सर्व्हिस द्यायला तयार आहोत. आमचा माणूस येऊन याला सर्व्हिस देईन. बुरखुंडाला दाना जात नाही, पाल्यामध्ये मका सापडत नाही, अशा प्रकारचं हे योद्धा मशीन आहे. नक्कीच ज्यांना मोठ्या ट्रॅक्टरसाठी आणि लहान ट्रॅक्टरसाठी योद्धा मशीन घ्यायचं असेल त्यांनी साई मशिनरीमध्ये, तर ज्यांना मोठ्या आणि लहान ट्रॅक्टरचं मोठ्या आणि लहान ट्रॅक्टरचं मशीन घ्यायचं आहे त्यांनी या योद्धा कंपनीमध्ये माझ्याकडे आता सध्या आमच्याकडे साई मशिनरीमध्ये दोन्ही प्रकारचे मशीन उपलब्ध आहेत. चोवीस एच पी लहान ट्रॅक्टरचं पण अवेलेबल आहे आणि पंचेचाळीस एच पीपासून पुढं चालणारं दोन्ही पण मशीन उपलब्ध आहेत. तर नक्कीच योद्धा कंपनीचं ज्यांना मक्का स्पेशल मशीन घ्यायचं आहे त्यांनी मशीन बुकिंग करावं. शंभर टक्के त्यांना मशीन खूप जबरदस्त रिझल्ट देईल.